Solapur येथील फौजदार चावडी पोलीस ठाणे हद्दीतील दोन सराईत गुन्हेगार आदित्य शैलेंद्र माने वय तेवीस राहणार न्यू थोबडेमळा देगाव रोड आणि समर्थ प्रवीण कांबळे वय चोवीस राहणार औसेवस्ती आमराई यांना गुन्हेगारी कारवाया थांबवण्यासाठी एम पी डी ए अंतर्गत स्थानबद्ध करण्यात आले आहे. पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी आदित्य माने विरुद्ध तेरा ऑक्टोबर रोजी आणि समर्थ कांबळे विरुद्ध पंधरा ऑक्टोबर रोजी स्थानबद्धतेचे आदेश निर्गमित करून दोघांना येरवडा कारागृह पुणे येथे दाखल करण्यात आले. आदित्य शैलेंद्र माने शहरात दहशत माजवणारा सराईत होता. काही वर्षांपासून शहरात सातत्याने घातक शस्त्रांसह तो फिरत असून इच्छापूर्वक दुखापत करणे, मारामारी करणे, जबरी चोरी, खंडणी, दगडफेक, धमकी देणे असे गंभीर गुन्हे तो साथीदारांच्या मदतीने करत होता. त्याच्या विरोधात पाच गंभीर गुन्हे नोंद असून नागरिकांमध्ये त्याची दहशत निर्माण झाली होती. सार्वजनिक सुव्यवस्थेला बाधा निर्माण करणाऱ्या त्याच्या कृत्यांवर अंकुश ठेवण्यासाठी यापूर्वी दोन हजार एकवीसमध्ये कलम एकशे दहा ई ग फौजदारी प्रक्रिया संहिता, दोन हजार बावीसमध्ये कलम पंचावन्न महाराष्ट्र पोलीस अधिनियम दोन हजार तेवीसमध्ये एम पी डी ए कायद्यान्वये कारवाई करण्यात आली होती. तरीही त्याने गुन्हेगारी सवय सोडली नाही. समर्थ कांबळे यानेही शहरात दहशत माजवत घातक शस्त्रांसह गंभीर दुखापत करणे, खंडणी, चोरी, दगडफेक यांसारखे गुन्हे केले होते. दोन्ही गुन्हेगारांविरुद्ध एम पी डी ए कायद्यान्वये कठोर कारवाई करण्याचा निर्णय पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी घेतला. या कारवाईत डॉक्टर अश्विनी पाटील उपायुक्त गुन्हे, विजय कबाडे उपायुक्त परिमंडळ, राजन माने सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे, प्रताप पोमण सहाय्यक पोलीस आयुक्त विभाग एक, अरविंद माने वरिष्ठ पोलीस निरीक्षक गुन्हे शाखा, महादेव राऊत वरिष्ठ पोलीस निरीक्षक फौजदार चावडी तसेच गुन्हे शाखेचे पोलीस अंमलदार तुकाराम घाडगे, विनायक संगमवार, सुदीप शिंदे, अक्षय जाधव, विशाल नवले यांनी सहभाग घेतला. महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पोलिसांना धडाकेबाज कामगिरी, सार्वजनिक सुव्यवस्था. महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पोलिसांची धडाकेबाज कामगिरी, सार्वजनिक सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी सोलापुरातील सर्व पोलीस ठाण्यांमध्ये अवैध व्यवसाय करणारे सराईत गुंड, समाजविघातक घटक यांची यादी तयार करण्यात आली आहे. दोन हजार पंचवीसमध्ये होणाऱ्या महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर एम पी डी ए अंतर्गत अशाच कारवाया सुरू राहतील असे पोलिसांकडून सांगण्यात आले. आज अखेर सोलापूर पोलीस आयुक्तालयातर्फे एकूण वीस आरोपींना सार्वजनिक सुव्यवस्था बाधित केल्याबद्दल एम पी डी ए अंतर्गत स्थानबद्ध करण्यात आले आहे.
अ, सोलापूर पोलीस आयुक्तालय हद्दीमध्ये जे गंभीर गुन्ह्यामधले आरोपी आहेत आणि त्यांच्यावरती अ, काही गुन्हे केल्यानंतर आपण उचित अ, प्रतिबंधक कारवाई किंवा प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन त्यांच्यावरती घेत असतो, परंतु तरी देखील त्यांच्या वर्तनात सुधारणा होत नाही आणि त्यानंतर जर काही असे त्यांनी गुन्हे केले तर त्यांच्यावरती एम पी डी कायद्यान्वये स्थानबद्ध करण्याबाबत माननीय पोलीस आयुक्त सोलापूर शहर अ, यांच्याकडून आदेश प्राप्त होतो आणि त्याप्रमाणे आपण कारवाई करत असतो.
अ, याच पद्धतीने अ, फौजदार चावडी पोलीस स्टेशन हद्दीतील आरोपी नामे आदित्य शैलेंद्र माने याच्यावरती एकूण आतापर्यंत अ, पाच गुन्हे दाखल आहेत आणि अ, या या पाचपैकी चार गुन्ह्यामध्ये आपण उचित प्रतिबंधक कारवाई केल्यानंतर देखील त्यांनी गंभीर स्वरूपाचा गुन्हा केला नाही, त्याच्यावर त्याच्यावरती एम पी डी अन्वये आपण माननीय सोलापूर पोलीस आयुक्त सोलापूर शहर यांच्या आदेशान्वये अ, त्याच्यावरती कारवाई केलेली आहे. त्याचप्रमाणे दुसरा आरोपी आहे समर्थ प्रवीण कांबळे, याच्यावरती देखील अ, यापूर्वी अ, तीन गुन्हे दाखल आहेत आणि त्याच्या गुन्ह्यामध्ये आपण अ, कारवाई केली, परंतु त्याच्या वर्तनात कुठली सुधारणा न झाल्यामुळं त्याच्यावर परत आपण अ, एक गुन्हा घडल्यामुळं त्याच्यावर देखील एम पी डी अन्वये कारवाई केली. या दोन्ही आरोपींना माननीय अ, पोलीस आयुक्त सोलापूर शहर यांच्या अ, अ, अधिकृत आदेशान्वये या दोन आरोपींना आपण स्थानबद्ध केलेलं आहे आणि त्यांना स्थानबद्ध करून अ, येरवडा जेल या ठिकाणी अ, विविध कायदेशीर कारवाईमध्ये त्यांना त्या ठिकाणी जमा केलेलं आहे.
सर, या दोघांचे नेमके गुन्हे को- कोणत्या स्वरूपाचे होते?
या दोघांचे गुन्हे आहेत की अ, लोकांना जबरी दुखापत करणे, त्याचप्रमाणे धाकट तमाशा दाखवणे, त्यामध्ये अ, खंडणीसारखे गुन्हे असतील किंवा काही घातक शस्त्राने अ, मारहाण करणे आणि कॉमन पब्लिक किंवा आम जनतेमध्ये अ, दहशत पसरवणे अशा पद्धतीचे गुन्हे करतात, त्यामुळे आपण याच्यावरती ही कारवाई केलेली आहे.
दोघेही युवक दिसतात सर, अगोदर हद्दपारची वगैरे कारवाई.
हो, मी जसं यापूर्वी सांगितलं, यापूर्वी उचित आपण प्रतिबंधक कारवाई केलेली आहे, तरी देखील यांनी कारवाई अ, त्यांचे गुन्हे केल्यामुळं ही पुढची कारवाई आपण त्यांच्यावरती केलेली आहे. सदरची कारवाई माननीय पोलीस आयुक्त सोलापूर शहर यांच्या आदेशाने आणि अ, लेखी आदेशामुळे तसेच माननीय अ, पोलीस उपायुक्त परिमंडळ श्री कबाडे साहेब, माननीय अ, पोलीस उपायुक्त crime Shri doctor Ashwini Patil madam आणि A C P Rajan Mane crime यांच्या मार्गदर्शनाखाली अ, क्राईमचे ए पी I घाडगे आणि टीमने केलेली आहे. तसेच यापुढे देखील अ, असे कोणी अ, आरोपी या पद्धतीने गुन्हे करणार असतील तर त्यांच्यावरती याच पद्धतीने कारवाई केली जाईल.